हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. सकाळचं टायमिंग होतं. सकाळ सकाळची ही फुलं उमललेली, कारण जसा सूर्य उगवतो ना तशी ती फुलं जी आहेत ती उमलायला सुरू होतात आणि फ्रेश फ्रेश फुलं जेव्हा तुम्ही बघता आणि ते पण जास्त प्रमाणात, त्यावेळेला खूप मन प्रसन्न होतं. म्हणून म्हटलं चला तुम्हाला थोडंसं शेअर करूया. ही दुपारची क्लिप आहे, फक्त मी ॲड केलेली. पण मला एक तुम्हाला विचारायचं होतं की आता बघा हे सगळं छान आले, याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ती कमळाची पानं जी आहेत ती का करपत असतील? आमचा अंदाज आहे की त्याला ऊन बहुतेक जास्त लागतंय. आणि ज्यांना कोणाला माहीत असेल, ज्यांच्यामध्ये 2-4 वर्षापासून कमळ आहे, त्या ताईंनी मला जरूर मार्गदर्शन करावं. खूप कमेंट होती रिक्वेस्टेड की तुम्ही चिमणीची पाईप जी आहे ती कशी काढली आहे बाहेर दाखव. हे बघा, आता आपल्याला काय आहे ना, ती भिंतच आहे, डायरेक्टली फक्त थोडीशी पाईप बाहेर आली. पण पुन्हा मुंबई सिटीत किंवा ज्यांचे फ्लॅट आहेत त्यांना खूप जागी ते फिरवून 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 पाईप काढावी लागते. त्यामुळे तुम्ही सिरियसली सांगेन की खूप तोडफोड येते त्याला. तुम्ही फ्लॅटमध्ये असा कशालाही असा, पण ते काढून ठेवा, त्या पाईपा घालून ठेवा, त्याच्यानंतर तुम्हाला सोयीस्कर पडेल. अन्यथा खूप राड्याचं काम होऊन जातं. आता आपली कशी बाहेर साईडला मोकळं आहे त्यामुळे ती तिथल्या तिथं काढता आली, पण ज्यांचं नाही आहे पुढच्या साईडला कोणाचं बेडरूम असतं, कोणाचं हॉल असतो, त्यामुळे ते तुम्हाला खूप अवघड जातं. आता तुम्हाला कळलं असेल. आणि हो, परवाची जी साडी होती या साडीला तिला प्रचंड चांगला प्रतिसाद मिळाला. तिने मला कमेंटसुद्धा केली, तिने मला मॅसेजसुद्धा टाकला की तुझ्या ताईंना माझ्या ताईंना माझ्याकडून मनापासून आभारी सांग, का तर तिला खूप छान प्रतिसाद दिला ह्या साड्यांसाठी. ज्या दिवशी बघा किट्टोने अंगावर टाकलेली होती आणि तिच्या मावशांची कमेंट आली ती की चॅनलची किट्टोच्या नावावर आहे तर तिला एकदा करू दे पहिल्यांदा. पण असो, ती नेसायची तेव्हा नेसणारच आहे. आपली प्रत्येक गोष्ट जी आहे ती आपल्या मुलांचीच आहे. फक्त काय असतं की त्याचा उपभोग जो आहे तो ज्या त्या वेळेला आपण घेतो, पण ते कधीही केव्हाही आपल्या गोष्टी वापरू शकतो. आज ना मी पूर्णपणे देवघरातील जेवढे काही तेलकट म्हणजे तुपाचे हे जे ते जे दिवे होते दारातले अंगणातले, कारण दिवे भरपूर लागतात. एक दरवाजाच्या कडेला असतो, एक तुळशीपाशी असतो, घरामध्ये असतो, स्वामींपाशी असतो. त्यात वरती आपल्या शमीचं झाड आहे ना, मी शेअर केलं नाही तुम्हाला, पण शमीचं झाड जे वरती आहे टेरेसला लावलेलं, तिथे पण एक दिवा जो आहे तो मी लावत असते. शक्यतो शनिवारी तर कंपल्सरी, बाकी रेग्युलर कोण गेलं गेलं. आणि त्यात आता त्या आपली जी पिल्ली आहेत ना तेव्हापासून थोडंसं मी दुर्लक्ष केलं आहे, कारण का ते कधीतरी येतील, ओढतील, सांडतील, कुठं ते रिस्की जाऊ शकतं म्हणून.
तुमच्या घरी शमीचं झाड असेल तर ते जरूर करा. आता मी काय केलेलं आहे, कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ना, आता हे नवीन ताईसाठी सांगते, कारण का सांगते, डेली नवीन ताई येतात त्यांना जरूर सांगेन की काही एनर्जी लावू नका. एक कुकर घ्या, त्याच्यामध्ये नॉर्मली पाणी, चिंच, थोडंसं मीठ आणि आपलं जे लिक्विड असेल ते, निरमा घालू नका, फेस जास्त होतो आणि मग कुकरमधून बाहेर पडू शकतं. याला दणकून 1 किंवा 2 शिट्टी द्या आणि त्याच्यानंतर लगेच खोलू नका. 1 तासाभरानंतर तुम्ही खोला. तुमच्याकडे चिंच नसेल तर लिंबूसुद्धा चालेल. तुमचं कोणतंही तेलकट असू दे, काहीही तेलकट असू दे, तुम्ही जर ह्या पद्धतीने जर केलं ना तर तुम्ही बघा की तुम्हाला कुठलीही एनर्जी न लावता अगदी सोप्या पद्धतीने तुमचे कितीही तेलकट दिवे असू दे, अगदी वर्षानुवर्षाचे असू दे, कुठलेही जास्त असं हानिकारक लिक्विड वगैरे न वापरता सुद्धा तुम्ही ते करू शकता. असं मी लावून दिलं आणि त्याच्यानंतर मी लागले माझी नाश्त्याची तयारी. आज इडली जी आहे ती बनवावं म्हटलं, पण रव्याची बनवणार आहे, तांदळाची नाही, कारण त्याला पूर्वतयारी वगैरे लागते. त्यामुळे मी त्याच्यासाठी गाजर घेतलेलं आहे, शिमला मिरची घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, प्लस हिरवी मिरची घेतलेली आहे आणि वाटाणा जो आहे तो वरून वापरणार आहे. कालचा माझा जो मोटिवेशनल व्हिडिओ गेलेला होता तो खूप साऱ्या जणींना आवडला. माझं फक्त उद्दिष्ट एकच असतं की मला डेली लोकांनी किती प्रतिसाद द्यावा याच्यापेक्षा माझ्या मनात असं येतं की डेली त्यातून एक 4 व्यक्तींना जरी प्रेरणा मिळाली किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये जर चांगला बदल झाला तर तो व्हिडिओ किंवा मी जे जिथं काम करते ते सार्थक आहे. अन्यथा टाइमपास, एन्जॉयमेंट ह्या गोष्टींसाठी व्हिडिओ शक्यतो मी नाही बनवत. माझं फक्त उद्दिष्ट असतं की जिथे आपण म्हणजे उतरलेलो आहोत तिथून काहीतरी एक मिळावं ह्या दृष्टिकोनातून तो व्हिडिओ होता आणि खूप सारी पसंती दिली आणि बऱ्याच जणींनी त्यांचं पण थोडंसं लाईफ शेअर केलं. बाकी बघा, आपल्या एका रेग्युलर ताईची, शैला ताईची मी कमेंट तिथं पिन केली आहे. तिचं खरंच ते वाचा, म्हणजे अजून तुम्हाला म्हणजे प्रोत्साहन मिळेल. असं मी आता सगळं बारीक करून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये 1 कप होईल एवढी सुजी घेतलेली आहे, म्हणजे आपला रवा, आणि 1 चमचा घातलेला आहे तांदळाचं पीठ. रात्री मी दही लावलेलं होतं. ज्या वेळेला मी काचेच्या भांड्यात दही लावते ना एकदम घट्ट लागतं आणि स्टीलच्या किंवा इतर भांड्यात लावते तर ते अशा पद्धतीने लागतं. त्यातलंच दही मी घेतलेलं आहे जवळजवळ 2.5 पळ्या आणि त्या याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे ताक असेल तर ताक घाला, थोडंसं पाणी घालायचं. आपल्याला कमीत कमी अर्धा तास हे भिजवायचं आहे. आता इथं सांगते, माझा रवा भाजलेला रवा आहे. तुम्ही परवा बघितलं मी तेल न टाकता भाजला होता. तुमच्याकडे कच्चा असेल तर तो फुगून डबल होईल, त्यामुळे तुम्ही तो घ्या. किटलीजबद्दल विचारण्यात आलेलं, सॉरी बॉटलबद्दल, ह्या त्याच्यावरच्या म्हणजे मी म्हणेन ते मुलगा तर हे बाप असा प्रकार आहे. सगळ्यात चोपट आणि तेलकट होतात. दिवसातून 2 वेळा पुसल्या तरी तिसऱ्या दिवशी सकाळी बघितलं तर तीच अवस्था. याचा रिव्ह्यू मी देत आहे की याच्यापेक्षा वेगळं काहीतरी शोधा ताईनो. मला असं वाटायला लागलं की 200-300 रुपये घालून मी फसले, तरी मला कमेंट आल्या काही ताईंच्या की ही पण तशीच आहे ताई, तेलकट चोपट होते. तर हो, याचं काय प्रॉब्लेम आहे देव जाणे, मला काही कळतच नाही आहे. कोणाकडे चांगलं सजेशन असेल तर द्या, की अशी कुठली गोष्ट आहे मार्केटमध्ये की जी बाबा तेलाबद्दल बोलते की जी गळणार नाही, चोपट होणार नाही, असेल तर मला सांगा. मी म्हणजे आपल्यासारख्या भरपूर ताईंना सांगते का जेणेकरून सगळ्यांचाच फायदा होईल. कारण त्या चोपटाला वैताग येतो, जिथं ठेवलेलं असतं ना तिथली वाट लावतं. असं ज्यांच्याकडे असेल किटली बॉटल ही मी जे दाखवलेलं आहे हे सोडून सांगा. ही घेऊ काय?
हम्म.
त्यातलं हे.
ते वड शेंडा हातानं.
शेंडा घेऊ इकडे वडू.
काट बसतील भातानं.
इथनं उडवू का?
उडव खाना डायरेक्ट.
वाव, काय भारी गुलाब आहे. पोरांसाठी करते.
बाकून मोडत.
नाही, मस्त आलेत ना फुलं. ह्याला मात्र ही नाही बरं का, ह्या फुलाला एक सरळ लगातार फुलं असते ती. काय कोणास या झाडांचं. काढून टाकतो.
रिपेंटिंग करायला लागणार.
ती तिकडून आणलेले का मी गावाकडून येताना?
हम्म.
पहिली फुलं ना मोठी आली काय? हे आताची फुलं अशी काय येत असते?
काय माहिती आता. जरा माहिती घ्यायला लागते.
म्हणजे वाढ होत नाही फुलांची.
हम्म.
काल ना मला स्वामी सेवेबद्दल कमेंट आहेत की ताई सांग 31 मार्चला कशा पद्धतीने सेवा करायची, आम्ही नवीन आहोत, काय करायचं काय नाही. काही काळजी करू नका, अजून वेळ आहे. तुम्हाला एक प्रॉपर व्हिडिओ मी देईन, त्याच्यामध्ये तुम्ही एपासून झेडपर्यंत तुम्ही सेवा कशी करू शकता आणि लवकर देईन बरं का, असं नाही. पण प्रत्येकाच्या कमेंटमध्ये उत्तर देण्यापेक्षा मी योग्य समजलं की ज्यांना माहीत नाही त्यांनासुद्धा माहिती होईल व्हिडिओच्या माध्यमातून. ती रॉक्सी चिडली ना? हा, तर मी ना परवा ज्या बांगड्या आणलेल्या होत्या त्या बांगड्या मला तुम्हाला दाखवायच्या होत्या. ह्या बांगड्या मी 100 रुपयाला आणलेल्या आहेत, दाखवतो. एक किट्टोसाठी एक जोड, माझ्यासाठी एक जोड.
कुठलं जोड माझं आहे? सगळं तुझ वापरायला लागले.
वापरणार तर मीच आहे सोड, पण तुझं नाव तरी आहे ना. तुझ्या नावानं पप्पाकडनं अजून एक ढापला नाही, पप्पा मला घेऊ देतात.
हे बघ, असं पण घालू शकतो किंवा याच्यामध्ये दोन दोन करून पण आपण घालू शकतो. छान दिसते. बॅटर जे आहे ते मी येईपर्यंत बऱ्यापैकी फुगलेलं होतं. तुम्हाला एक सांगेन की तुम्ही अशा पद्धतीने वापरणार असेल तर कच्चाच रवा घ्या, न भाजता डबलला डबल होतं फुगून. आता माझ्याकडे होतं, मी दुसरं वापरणं म्हणजे योग्य नाही, घरातलं ठेवायचं आणि पुन्हा नवीन आणायचं याला म्हणजे योग्यता नाही, म्हणून मी वापरलं. आता त्याच्यामध्ये चवीनुसार थोडासा सोडा आणि बेकिंग पावडर. तुम्हाला जर घालायचं असेल तर इनो घाला, सगळ्यात बेस्ट. इनोनं ती इडली खूप छान फुगली जाते, पण लगेच इकडे इनो घातल्या घातल्या इकडं आपण इडल्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याच ह्याच्यामध्ये ना मी आपलं रेग्युलर जे गव्हाचं पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. आणि आता आगारोचं एक बॉयलर जे परवा आलेलं होतं मला प्रमोशनला, मी विचार केला की जरा ते बघूया म्हणलं, त्याच्यामध्ये काय काय होतंय, काय काय बनलं जातं, की उत्सुकता असते ना की एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला काय काय बनवता येतं, म्हणून आजच्या ज्या काही इडल्या आहेत ना ते मी त्याच्यामध्ये करणार आहे. आणि जेव्हा मी केल्या आणि त्या इडल्या तुम्ही आता पुढे जाऊन बघचाल व्यवस्थित निघाल्या, त्यावेळेला वाटलं की अरे खूप छान, खूप बेस्ट आहे. त्याची लिंक जी आहे ना ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे बघू शकता, एकदम छोटूसं, अगदी तुमच्या किचनच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाईल. आणि याचा पूर्ण डेमो जो आहे तो मी परवा दिलेलाच आहे. फक्त मी आतनं थोडंसं तेल लावून घेतलं, कारण आपण नॉर्मली जरी इडली करणार असेल तर थोडंसं तेल लावतो त्या हिशोबानं. आणि तुम्ही जर जास्त सांगते मी इनो घातलेला असेल ना तर अर्धा अर्ध भरायचं, कारण का फुगलं जातं भरपूर, त्यामुळे अर्धा अर्ध भरा. मी सोडा आणि बेकिंग पावडर वापरल्यामुळे तेवढं फुगणार नव्हतं, त्या हिशोबाने मी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता तेलाचा डब्बा जो आहे तो मी वापरत असते. मला खूप कमेंट असतात की तुला तेल किती लागतं, याच्यावर ना कायम म्हणजे ठरलेली कमेंट असते एक 4-8 दिवसातून, तर मला 3 महिन्याला तो डबा जातो. मग त्याच्यामध्ये माझे देवधर्म एक्स्ट्रा काही असू दे, आलं गेलं असू दे किंवा काही असू दे, फक्त हां दिवाळी आणि जो आपला दसरा असतो 9 दिवस देव बसतात त्यावेळेला मात्र मला तेल जे आहे ते कमी प्रमाणात जातं, कारण का आपण त्यावेळेला अखंड दिवा लावतो, दीपावलीमध्ये पदार्थ बनले जातात, ह्या हिशोबानं. पण 15 किलोचा डबा मला 3 महिने जातो. बाकी बऱ्याच जणींना वाटेल की बाबा ही तेल तर एवढं वरते, मग हिला कसं काय कमी जातं आणि दिवे तर एवढे सगळे लावले जातात. आता जर तुम्ही माझा जुना व्हिडिओ चेक केला, मी जर कधी तेलाचा डबा आणला होता त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल, कारण रेसिपी काय आपण असं रेग्युलर खूप साऱ्या तेलातल्या बनवत नसतो, कधीतरी बनवतो. मग आपल्याला कसं असतं की रेग्युलरपेक्षा कधीतरीच आपल्याला दिसत असते की बाबा हां तेल भरपूर वापरते. पण नॉर्मली जर बघायला गेलं रेग्युलर जेवणाला मीच नव्हे तर कोणीही असू दे कमी प्रमाणातच वापरतं. आता वाटाण्याचा रस्सा भाजी जी आहे याला रस्सा आमटी म्हणा किंवा भाजी म्हणा, कारण पातळ मी केलेले आहे. साधी सिंपल कांदा, टोमॅटो, आलं, लसूण एवढंच घालून मी केलेलं आहे. बाकी याला कुठलाही जास्त काही मसाला वगैरे वापरला नाही. माझे रेग्युलर मसाले आहेत त्याच्यामध्येच बनवलेलं आहे. आता बऱ्यापैकी फुगलेल्या इडल्या ज्या आहेत त्या मी काढल्या आणि पटकन तुमच्या दादाला दिल्या. अरुण त्यातलं बघा टेस्ट बघण्यासाठी अर्ध खाऊन पण गेलेला, त्याला आवडलेलं होतं. यातले 2 अरुण आणि 2 आरूच्या पप्पाने खाल्ले.
जेव्हाही कधी गुरुवार आणि शुक्रवार ह्या 2 दिवसाचं आपलं व्रतवैकल्य असतं ना, त्यावेळेला ही जी कामं आहेत म्हणजे देव cleaning करणं, देवाची भांडी स्वच्छ करणं, देवघर स्वच्छ करणं किंवा काही असू दे, ही ना आदल्या दिवशी केलेली लय परवडतं. म्हणजे मी ज्या त्या दिवशी करायची ना, मला एवढा लोड बने जायचं, कारण तास ते दीड तास आपलं त्या कामाला जातं आणि पुन्हा जर अँड मोमेंटला आपण त्याच दिवशी केलं तर पूर्ण थकायला होतं, मग सेवेला आपल्याला हे होतं. म्हणून मी काय केलं, आता म्हटलं चला गुरुवार आणि शुक्रवार हे 2 दिवस आपले पूजापाठाचे दिवस आहेत, तर ते आधीच 2 दिवस आपण जर हे केलं तर ज्या दिवशी आपलं व्रतवैकल्य आहे त्या दिवशी तो लागणारा तांब्या किंवा तेवढीच भांडी क्लीन केली तरी आपलं होऊन जातं. आणि आठवड्यातून एकदा तरी पितांबरीने देव आपले उजळवून घेणं गरजेचंच आहे. किंवा तुम्ही जे काय वापरत असाल, कोण पितांबरी वापरतं, कोण दही वापरतं, कोण लिंबाचा वापर करतं, कोण बेसन पीठ वापरतं, ज्याच्या त्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. मंगल कलश जो आहे तो मी पुजून घेतलेला आहे. हे जे ताट आहे ना, ते ताट ठेवण्याचे फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. तोटे म्हणजे काय, तर जागा जास्त खातं, आणि फायदे म्हणजे काय सांगते मी, तर कधीही असू दे ताटामध्ये तुम्ही ज्यावेळेला किंवा एखाद्या प्लेटमध्ये पुजता त्यावेळेला तुमचा मंगल कलश जो आहे तो उठावदार दिसतो. असाच जर तेवढं छोटं दिसलं तर तेवढा भरीव दिसत नाही. या ताटाचा मी अनुभव घेतला आणि दिसायला पण छान दिसतं. असं आजची देवपूजा झालेली आहे. आज जास्वंदीचीच फुलं दारातली एवढी निघालेली होती की मला वरनं जी काही फुलं आणली ती घालावी लागली नाहीत, कारण गुरुवार शुक्रवार भरपूर प्रमाणात फुलं लागतात, त्यामुळे मी तशीच ठेवून दिली. आणि जेवढी बाहेरची आणि वरती जो नागचाफा आहे त्याची फुलं निघाली तेवढ्यावरतीच माझी पूजा झालेली आहे. असो आता दिसायला दिसतं की बाबा फुलं किती लागतात, पण तुम्हाला खरं सांगू प्रचंड मेहनत आहे. तुम्ही जसं रेग्युलर ताई आहेत त्यांना माहीत आहे की फुलासाठी दादानी किती कष्ट घेतलेलं आहे. तर चला, सगळी देवपूजा झाली, सगळी झाली, आता घरातली कामं जी आहेत ती सुरू होणार आहेत. म्हणलं आपण या व्हिडिओचा एंड करावा. आता घर भरून पडलाय पसारा, सगळं आवरायचं आहे, सगळं ठेवायचं आहे. पुन्हा एकदा फायनल मी पदर वगैरे माझा शिवलेला ब्लाऊज हे मी थोडक्यात दाखवेन आणि मग व्हिडिओचा मी एंड करेन. आणि साडी आता मी नेसल्यावर कळलं असेल, पण हे काठ आणि त्याच्यावरती बुट्ट्या आणि हा ओपन करून दाखवते हा पदर. वन साईड सुद्धा ही साडी खूप छान दिसते, पण मला वन साईडची जास्त सवय नाही. असं याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर सारे अवेलेबल आहेत. एकदम हलकी फुलकी लाईट वेट, एवढं काम केलं सकाळपासून. अशा साड्या असतील तर काम करायला काही वाटत नाही. फॉल करावी लागेल, नाही तर दोरं निघणार याचं पूर्ण. आणि मी व्हिडिओचा एंड करते. स्क्रीनवरती नंबर दिलाय, तिचं नाव सोनाली आहे. तुम्ही तिला कॉल करा आणि फोटो मागून घ्या. यातले भरपूर सारे फोटो आहेत, जे आवडेल किंवा हा कलर जरी आवडला तरी हा कलर घ्या. असो. आणि खरंच सांगते, पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे त्याच्यासाठी, रिप्लायसाठी सांगते मी. खूप दिवस झालं माझे रिप्लाय जात नाही आहेत तुम्हाला, काय व्हिडिओच्या माध्यमातून जात असतील तेवढेच, अन्यथा पर्सनली खूप कमी रिप्लाय येत आहेत.
पण समजून घेत आहात. मी नुसती तक्रारी देत आहे, पण तुम्ही समजून घेत आहात. ती थोडीशी वर नेऊन उन्हामध्ये टाकणार, त्याच्यानंतर मग मी देणार आहे ही पिकोफॉलला. उन्हात का टाकणार आहे? कारण मी देवपूजा वगैरे केलेले, थोडंसं पाणी वगैरे पडलेलं असतं अंगावर आणि मग देणार पिकोफॉलला. पिकोफॉल करून आली की मग एकदा पुन्हा पाण्यातनं काढणार, स्वच्छ वाळवणार. उन्हाळा आहे. ह्यातल्या अशा काही साड्या आहेत ज्या मी घालते, उन्हात टाकते आणि ठेवून देते, पण त्या साड्या मला क्लीन करायच्या आहेत. उन्हाळ्यामध्ये आता ही सगळी कामं करणार आहे, तर पुन्हा पावसाळ्यात ना त्या साड्या जरा भयंकर वास येतो की काही सांगू नका. असो. आणि हे कानातलं आणि हे जे मी घातलेलं मंगळसूत्र, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या मी 2-3 वेळा शेअर केलेल्या आहेत. त्या ताईंचा पण इथं नंबर देत आहे. मी व्हिडिओ सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.